हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे संक्रांत. सुगडाचा तर तुम्ही सुगड पूजन केलं, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलात. त्यानंतर काल झाली संक्रांत. तर आज मी ना माझ्या घरी हळदी कुंकू घालणार आहे. म्हणजे जसं की मी दरवर्षी मार्गशीर्षच्या लास्ट गुरुवारी घालते, पण ह्या वर्षी गावी होती त्याच्यामुळे मी घातलं नव्हतं. तर ह्या वर्षी मी आता हळदी कुंकू घालणार आहे. तर हळदी कुंकवाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर आधी इथे मी देवबत्ती करून घेते, संध्याकाळची दिवाबत्ती करून घेते. संध्याकाळी आता 6 वाजता हळदी कुंकू आहे, तर त्याच्या आधी देवाबत्ती करून घेतली. आणि त्यानंतर दिवाबत्ती झाल्यानंतर बाकीचं नंतर मी आवरणार आहे माझं. तर इथे मी मस्त असं डेकोरेशन केलं, जसं की मी हे ऑनलाईन बघितलं. प्रत्येकजण तुम्ही आता ऑनलाईन बघूनच आपण डेकोरेशन करतो किंवा रांगोळी काढतो. रांगोळी काढायला तेवढा बाहेर स्पेस नाही आहे, छोटीशी म्हणजे एवढी पण अशी म्हणजे कसं कोणातरी पाय लागून हे होतील, त्याच्यामुळे मी रांगोळी नाही काढली. आणि हे इथे तिळाचे लाडू जे आहे की मी घरी बनवले होते आणि हे सुवासिनींना देण्यासाठी फुलं आणलेली. आणि ह्या वर्षी मी हळदी कुंकवाला वाण म्हणून नेलपेंट वाटणार आहे, म्हणजे नेलपेंट देणार आहे. तर ही ते अशी ठेवलेली आहे, सगळं मी तयारी करून घेतली आधी. त्यानंतर आता सुवासिनी जे येतील तर त्यांच्यासाठी म्हणून वेफर्स वगैरे न बनवता, म्हणजे न बाहेरून आणता मी घरीच अशी खीर बनवली, शेवयाची खीर बनवली आहे. तर आता शेवयाची खीर पण झालेली आहे, सगळं तयारी पण झाली. आता इकडे मी आवरून घेते. तर ही ते मी ग्रीन कलरची साडी जी की मी गणपतीमध्ये वंशासाठी घेतलेली चंद्रकोर साडी, तर ती घालणार आहे, ती नेसणार आहे. त्यानंतर मग आता ही सगळी इथे तयारी झाली आणि माझ्या मैत्रिणी पण आलेल्या आहेत. तर आता एक एक जण आले की सगळ्यांना प्रत्येकाला मी हळदी कुंकू देईन. जे येतील त्यांना मी हळदी कुंकू द्यायला चालू केलं, कारण की 5 जणींची जर वाट बघत राहिली असती तर परत वेळ झाला असता. म्हणजे ज्याला त्याला 6चा टाईम दिला होता प्रत्येकाला, पण जसं जसं ज्याला टाईम भेटत होता तशी तशी ते येत होत्या. तर त्याच्यामुळे मी काय वाट नाही बघत बसली. तर हळदी कुंकू आहे तर आपण असं काय वाट नाही बघायला पाहिजे, म्हणजे जे येतील त्यांना मी हळदी कुंकू दिलं. परत संध्याकाळी मुलांचे ट्यूशन, त्यानंतर जेवणाची गडबड वगैरे असते, त्याच्यामुळे मी प्रत्येक जो कोणी येईल त्याला मी हळदी कुंकू देत होती. तर हे असं हळदी कुंकू आणि म्हणजे मी आता व्हॉइस ओव्हर करते आहे म्हणून मी सांगते की म्हणजे पहिले पण येऊन गेले, त्याच्यामुळे म्हणजे राहिलं तर व्हिडिओ शूट करायचं. त्यानंतर लास्टला पण भरपूर जण आले होते, प्रत्येकाला म्हणजे व्हिडिओ शूट करायचं लक्षातच नाही राहिला. तर आता व्हॉइस ओव्हर करताना मी तुम्हाला सांगते, फोटो मी लास्टला देईन, फोटो मी लास्टला देईन, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
पॉज करतोय, चालू केलंय.
म्हणूनच मी 6चा टाइम दिला. म्हटलं कसे लवकर येत नाहीत ना कोण.
बोलायचं नाही हा बेटू. आणि
तुम्ही घरी येणार म्हणताना घेऊन स्कूलमधून. नाही नाही, आमचं आज लवकर सुटलं ना. उद्या मराठीचा पेपर आहे म्हणून मी आता आजच ठेवलं. हो, पेपर चालू आहे तुमचे.
6:30 आता
अरे मम्मी.
उद्या तुमचा पण मराठीचा आहे ना?
एक्झाम आहे ना काय? उद्या इंग्लिश.
सेम तर आहे ना डिव्हिजन दोघांची का वेगवेगळी? अगं ती पाचवीला आहे आणि हा लावण्य पाचवीला आहे, हा चौथीला आहे.
वेगवेगळी आहे. ही पाचवीला आहे, तो चौथ्याला. एक वर्ष मागे आहे.
हा. मी बोलते एका वर्गामध्ये आहे.
नाही नाही नाही, तो चौथीला आहे, आमच्या पाचवीला आहे.
बाळा
शौर्य आहे पाचवीला.
हा दोन तुला माहिती आहे अजून?
हा.
धर. अगं धर, तू लाडू नाही घेतलाय बाबू.
काय?
कोण पाचवीला आहे?
ए, जास्त खाऊ नको पण तू.
मला बोलते ते मला नाही आवडत म्हणते.
ते लाडू काल खाल्लेत ना, गरम गरम होते ना ते ते चांगले लागलेत तिला.
लाडू नाही आवडत. हे घे. धर लाडू खा.
नाही.
खा ना.
बाहेर फेकत होती. बघितली किती हुशार आहे हे, बाहेर फेकले म्हणते.
कधी काल?
रात्री बनवत होती, इकडून गेली सीमा करून आणि स्वयंपाक झाला होता तर लाडू बनवायला घेतले.
तुला पण द्यायची झाली वाचून.
हा.
दमली ती पण.
गरमी आहे ग, गरमीमुळे होत.
दमली दमली ती पण.
आज जरा जास्तच गरम होते.
हो, 2 दिवस थंडी लागली, परत गरमी चालू झाली.
हो, परत गरम.
उन्हाळा पावसाळा कळत नाही, थंडी पण कळत नाही ना, कुठला ऋतू सेम नाहीये. सगळे
आता सगळं उलट पुलट झालेलं आहे.
बाळा
थंडीच्या दिवसात गरमी.
काय झालं?
ते बघून शिकतात एकमेकांचं.
तुम्ही आता जाताय सप्त्याला?
हा, गेली सगळी. बारकं झोपवलं, झोपून त्यांना.
बेटू पडशील हा. बंद कर, मच्छर येतात.
रडू नको, चारच जण.
शुभमला सांग येते म्हणून सांग.
जेवण काय बाहेर.
एवढी कशाला गडबड करतो?
शुभम शिंदेला माहित आहे.
थांब 2 मिनिटं.
त्याला म्हणा घेऊन ये वरती.
हा ग. अगं नाही जाड होणार, तुम्हाला माहिती आहे आता.
आले वाले वाले तरी जात होते.
आता जिमला जाते ना.
नाही, नाही जात. शुभम जाता. शुभम जाता. गणेशा पण जिमला जाता.
आली आम्ही खाली मी हिच्याकडे देते मग. हा हा, चालेल.
नाही, हे टाकते ना.
चला.
आमची आई चालली म्हणून सांग.
आई चालली.
हा थांब, घेते घेते.
गार्डनला आम्ही गार्डनला येईल आता.
ललिता घेऊन सांग.
तुम्ही जाताय का गार्डनला?
बस हो गया.
आ?
क्या और कुछ?
और कुछ रहेगा खाना?
ए ते थांब थांबा, त्याला आणते मी. ए गाग्या उठ.
ए कॅडबरी आईस्क्रीम.
हळदी कुंकवासाठी माझी सुनबाई आली.
सुनबाई.
सुनबाई हाय करा.
नाही नाही, ते व्हिडिओ करतात.
आणि
नात आली नात.
आणि ही माझी छोटुलीशी नात. बाबा हाय कर.
हाय कर. हा.
कशी दिसते मी? कशी दिसते सोनू?
कशी दिसते?
मी कशी दिसते? कशी दिसते? हा छान दिसते. अशी हाताने करून दाखव.
कशा हाताने दाखव.
अशी कर अशी.
लाडू खाते आता.
ओ हो,
थोड्या वेळाने नंतर परत एकदा.
घेऊया बाय.
स्वरा पाय खाली.
आमच्या जाऊबाई पण इली,
दमून आहे ती.
दमून इली दमून.
चालू आहे.
आणि काय पुढचं गाणं काय श्रद्धा?
गाडी नाही.
माथ्यावर असू दे आणि
मला माहिती नाही.
काय रे
पाया कुठे पडताय माझ्या?
ते गाणं आहे ना ग.
मला पाय पडायचं आहे. झालं तुमचं तर मी चालते.
अगं मी पडते ना तुझ्या पायात, आज पडते ग.
तुम्ही
आज लहान मोठं सगळं चालतंय.
सौभाग्य ना.
आणि तुम्ही गाणं म्हणून सगळ्यांना
फक्त लक्षात ठेवलं पाहिजे आता हे काय आहे. कारण की तुला काय दिलं बाबांनी.
धर, माझ्याकडचं लाडू घे आधी. लाडू खा आधी.
माझ्या जाव सांगता माका तिळगुळ घे गोड गोड बोल, माझं तिळगुळ सांडू नको, माझ्याबरोबर भांडू नको.
घे आणि गोड गोड बोल.
जवळ असती तर लय भांडलं असतं.
जवळ अजून किती जवळ?
अजून जरा जवळ असती तरी मारामारी केला असता ना. तू तिकडे बेडरूम मधून, मी इकडे किचन मधून. ओ भांडली बघाई. ओ चला इकडे.
हे काय आहे रे मंथन?
नाही.
मंथन आहे तू?
तुमचं तिळगुळ
माझ्याकडचं तुम्ही घरी गेलेत का?
होतात ते. ते एक डायमंड असतो, तो फील करायचा असतो.
ते मऊ आहेत लाडू. चांगले आहेत ना? चांगले लागतात.
आणि आमचं कळलं काय
अहो हिने खाल्ला माझा लाडू. तुम्ही घरी केलेत का? रेसिपी पाठवा.
युट्यूबला टाकले बघा. या आपल्या आमच्या मैत्रिणी बघा या.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तिळाचे तीळ संक्रांत झाली आणि आता रेसिपी झाली.
नाही ते कडकवाले नाही आवडत.
तिळगुळ घ्या गोड बोला.
गोड गोड बोला.
आमचं तिळगुळ सांडू नको, नवऱ्याबरोबर भांडू नको.
माझ्या नवऱ्या बरोबर भांडू नको.
तुमची तिळगुळ आणि नवऱ्याबरोबर भांडू नको.
अगं इथून त्याला इथं ना राग काढणार ना म्हणून.
कशाला राग काढताय?
खाऊया आता तो नंतर खा, घरी गेल्यावर खाऊया. घरी गेल्यावर खाऊया बाबू. बाबू नंतर ना, हात खराब झाले बघ.
माझ्या जावेसाठी स्पेशल फुल ठेवलंय मी, पिंक पिंक.
हा. डोक्यातच माळा आता डायरेक्ट.
देऊ तुम्हाला पिंक? थांबा.
राहते ना क्लिप मध्ये.
नाही, क्लिपमध्ये राहील.
राहणार राहणार. बरं,
मंथन दादा मंथन दादा, थांबा देते, थांबा देते तुम्हाला.
आकडा झाला गो. टाइमच नाही सांगते का?
थांबा आणते.
मी लय पळापळ, पायावर फक्त पाणी टाकलं, साडी गुंडाळी आणि इकडे पळा.
सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मजन्मी मला मिळू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे. सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे.
साथ हम जो चले बन गए काफिले और कोई हमें अब मिले ना मिले, मौज है रोज है रोके से भी से तू ना मुझसे कभी बिछड़े, तू रोज तू रोज दो घूंट चढ़े.
ये जो.